हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 6 जून वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे 2024 मधली शनी जयंती. यासोबतच या दिवशी दर्श अमावस्या सुद्धा आहे, शनी जयंती आहे आणि शनी जयंती म्हणजे शनिदेवांना समर्पित असते आणि या दिवशी शनिदेवांची आपल्याला विधिवत पूजा करायची असते, व्रत करायचं असतं आणि त्यासोबतच या दिवशी मारुतीची आणि भगवान शिवशंकरांची सुद्धा पूजाही केली जाते. या दिवशी शनिदेवांचा जन्म झाला होता आणि म्हणूनच ही शनी जयंती जी आहे तर ती साजरी केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी अमावस्या सुद्धा आलेली आहे आणि प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येत असते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. शनी जयंती आणि दर्श अमावस्या एकाच दिवशी आलेले आहेत आणि त्यामुळे या अमावस्येचं महत्व अधिक पटीनं वाढलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. शनी जयंती आणि दर्श अमावस्याच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांवरनं अशी एक वस्तू जी आहे तर ती उतरवून टाकायची आहे आणि या वस्तूचा उतारा करायचा आहे. आपल्या मुलांवरनं अमावस्येला पहा, आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी, त्यासोबतच मुलांची व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी वेगवेगळे उतारे जे आहेत तर ते या दिवशी केले जातात. मुलांसाठी आपल्याला हा उतारा का करायचा आहे तर हा उतारा आपण आपल्या मुलांवरून अमावस्येच्या दिवशी केला तर आपल्या मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, बाधा हे दूर होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून प्रगती होईल. त्याचप्रमाणे मुलं तुमचे जर हट्टीपणा करत असतील तर तो सुद्धा त्यांचा कमी होईल, चिडचिडेपणा कमी होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला मुलांवरनं उतरवून टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या मुलींच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी आपल्या मनासारखं वागावं आणि मुलांनी आपल्या सांगितलेल्या सगळ्या गोष्टी ऐकाव्यात. मुलांना कुठल्याही प्रकारचे दोष, नजर दोष लागू नयेत, मुलांची भरभरून प्रगती व्हावी असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं. मुलांना आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं, मुलांचा हट्टीपणा कमी व्हावा आणि त्यासोबतच मुलांच्या पाठीशी प्रत्येक आई वडील हे ठामपणे उभे असतात. आणि म्हणूनच मुलांच्या प्रयत्नांच्या सोबतच आपण विशिष्ट तिथींवरती मुलांसाठी काही जर उपाय केले, खास करून अमावस्या किंवा पौर्णिमा या दिवशी जर आपण मुलांसाठी काही उपाय किंवा उतारे केले तर नक्कीच त्याचा आपल्याला फायदा हा मिळत असतो. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्याचा फायदा होत असतो आणि म्हणूनच आपल्याला ही जी वस्तू आहे तर ती मुलांवरनं उतरवून टाकायची आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुला मुलींपर्यंत सर्वांसाठी म्हणजे अगदी जे 30-35 वयाचे जे मुलं मुली असतात तर अशा मुलांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. ज्या मुलांचं लग्न झालेलं असेल तरी सुद्धा आई वडील आपल्या मुलांसाठी हा उपाय करू शकतात. हा उपाय अतिशय प्रभावी आहे आणि त्यामुळे मुलांची प्रगती जी आहे तर ती प्रत्येक क्षेत्रामध्ये होत असते. आता पहा, बऱ्याच मुलांना नजर हे लागतच असतात, नजर किंवा नजर दोष जे आहेत तर ते लागतच असतात. घरातल्यांचे किंवा बाहेरच्यांचे कोणाचेही नजर दोष हे आपल्या मुलांना लागत असतात. आता उपाय जो तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी 12 वाजण्याच्या आधी करायचा आहे. 7, 8, 9, 10, 11, 12 वाजण्याच्या आधी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय एक प्रकारचा उताराच आहे आणि हा दिवस दुपारी 12 नंतर वरती चढत जातो आणि त्यामुळे दिवस चढण्याच्या आधी तुम्हाला हा उतारा करायचा आहे. म्हणून 12च्या आधी हा उतारा करण्याचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. तर काय करायचं आहे, एक मूठभर तांदूळ घ्यायचा आहे, त्याचा तुम्हाला भात शिजवायचा आहे. भात शिजवताना जेवढा तुम्हाला उतार्यासाठी लागणार आहे तेवढाच भात तुम्हाला शिजवायचा आहे. एक मुलगा असेल तर एक मूठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचा आहे, 2 मुलं असतील तर 2 मूठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचा आहेत. आणि हा भात शिजवताना या भातामध्ये तेल मीठ तुम्हाला टाकायचं नाहीये. भात फक्त तुम्हाला भातामध्ये म्हणजे तांदळामध्ये पाणी ऍड करून तुम्हाला फक्त हा भात शिजवायचा आहे. तांदूळ धुण्याची सुद्धा गरज नाहीये. भात शिजवल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये घेऊन एका प्लेटमध्ये काढायचा आहे. 2 मूठ म्हणजे तुमचे 2 मुलं असतील तर तुम्हाला 2 अशा पद्धतीने वेगवेगळ्या मुठी तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत आणि तो काढल्यानंतर एक भाग जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या मुलावरनं 7 वेळेला उतरवायचा आहे. उतरवत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुद्धा तुम्ही करू शकता. तुमच्या मनामध्ये सकारात्मकता म्हणजे पॉझिटिव्ह विचार तुम्हाला ठेवायचा आहे, चांगले विचार ठेवायचे आहेत. तर पहा, मी हा उतारा केल्यानंतर माझ्या मुलाचे सर्व दोष जे आहेत तर ते दूर होतील, मला माझ्या मुलाची प्रगती होईल, मुलांचे नजर दोष आहेत तर ते सुद्धा दूर होतील, मुलांचा हट्टीपणा किंवा चिडचिडेपणा हा सुद्धा कमी झालेला आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सुद्धा जप हा करू शकता. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळेला तुम्हाला हा भात उतरवायचा आहे. आता घरामध्ये 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर तुम्हाला 2 वेगवेगळे 3 वेगवेगळे भात घ्यायचे आहेत. एका मुलावरनं उतरवल्यानंतर दुसऱ्या मुलावरनं तो तुम्हाला उतरवायचा नाहीये, वेगवेगळा तुम्हाला उतारा हा प्रत्येक मुलावरनं उतरवायचा आहे. त्यानंतर जर तुम्ही समजा एकच भात हा तुमच्या दोन्ही मुलांवरनं किंवा तीनही मुलांवरनं उतरवला तर त्या उपायाचा तुम्हाला कुठल्याही प्रकारचा फायदा होणार नाही आणि त्यामुळे तुम्हाला वेगवेगळा भात हा प्रत्येक मुलासाठी घ्यायचा आहे. आता हा भात तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं बाल्कनी असेल, टेरेस असेल किंवा घरासमोर अंगण असेल तर तिथे तुम्हाला एका पेपरवरती हा भात ठेवायचा आहे आणि हा भात टाकल्यानंतर कावळ्यानं किंवा कुत्र्यांनी किंवा पक्ष्यांनी खातील अशा पद्धतीने तुम्हाला हा भात ठेवायचा आहे.
तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. बऱ्याच आधी पण मी तुमच्यासोबत हा उपाय शेअर केलेला आहे, म्हणजे प्रत्येक अमावस्येला सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. बऱ्याच लोकांचे मला याच्याबद्दल पॉझिटिव्ह फीडबॅक म्हणजे कमेंट्स आलेले आहेत आणि त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा हा सांगितलेला उपाय आहे, हाच उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. आता ज्यांची मुलं बाहेर शिकायला असतील, हॉस्टेलवरती राहत असतील, तर अशा वेळेला मुलांना तुम्ही व्हिडिओ कॉल करून सुद्धा त्या मुलांवरनं तुम्ही हा उतारा उतरवून घेऊ शकता. त्याचबरोबर किती वर्षाच्या मुलांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे, तर पहा सांगितल्याप्रमाणे अगदी छोट्या बाळापासून ते मोठ्या 30-35 वयाच्या मुला मुलींपर्यंत सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता आणि ज्यांची लग्न झालेली आहे त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.